गोकुळवाडी मित्रमंडळ यांच्या वतीने दसऱ्याच्या निमित्त महाप्रसादाचे आयोजन, अनेक मान्यवरांची उपस्थिती. यावेळी सर्व माता भक्तांनी घेतला प्रसादाचा लाभ. नऊ दिवस उपास ठेवून पायामध्ये चप्पल न घालता दसऱ्याच्या दिवशीही दरवर्षीप्रमाणे भंडाऱ्याचे आयोजन करतात. यावेळी गोकुळवाडी मित्रमंडळचे सुनील भोसले, सूरज गोंधळी, अंकुश भोरे, योगेश भोरे, पिंटू गोंधळी, मयूर बाबानी, सचिन बाबनी, मुकेश इंगळे, विक्की प्रभाळकर आदी मंडळींनी कार्यक्रम आयोजित करण्यास सहकार्य केले व आदी मान्यवर उपस्थित होते.
आज नवरात्र उत्सवानिमित्त सर्जेपुरा गोकुळवाडी या भागामध्ये गोकुळवाडी मित्र मंडळाकडून नवरात्र उत्सव आयोजित या ठिकाणी केला होता. दहा दिवस विविध कार्यक्रम केल्याच्या नंतर दसऱ्यानिमित्त पारंपरिक जे काय आपलं उत्सव असतो ते जे सांगता होत असताना नवरात्र उत्सवाच्या दसऱ्यानिमित्त आम्ही या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. तसंच या ठिकाणी मी आज मातांना प्रार्थना केलेली, माता राणीला, की नगर शहरावर कसलंही वेगळं कसलं संकट येऊ नये, कसलाही तेढ जातींचा निर्माण होऊ नये, प्रत्येक समाजामध्ये एक प्रेम राहावं, प्रत्येक गल्लोगल्ली प्रत्येक परिसरामध्ये विकास असावा, विश्वास असावा, शांतता असावी, अशी मी माताचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि मी माताला एक मागणं ह्या वर्षी केलं की पुढच्या वर्षी सर्व बंधू भावाने सर्व एकत्रितपणे सर्व नगर शहरामध्ये असावे.
प्रमाणे गोकुळवाडी मित्र मंडळातर्फे अ, नवरात्र उत्सवानिमित्त भंडाऱ्याचे आयोजन केले होते. तरी आज दसऱ्यानिमित्त अ, भंडाऱ्याचे मोठे मोठ्या प्रमाणे आयोजन केले आहे. तरी सर्व भावी भक्तांनी, गोरगरिबांनी सर्वांनी प्रति अ, भक- प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. तरी प्रत्येक वर्षी आम्ही नवीन नवीन उपक्रम लाभू आणि पुढच्या वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी जेवढे नवीन नवीन कार्यक्रम करता येईल ते करत राहू. माता माता चरणाचा आशीर्वाद असू दे एवढी. जय माता दी.
दरवर्षीप्रमाणे सालाबाराप्रमाणे अ, गोकुळवाडी भागामध्ये नवरात्र उत्सवाची अतिशय उत्साहात साजरा केला जातो. गेले नऊ दिवस आम्ही आज अत्यंत चांगले एखादे उपक्रम कार्यक्रम घेतले आहे इथं. आता दहाव्या दिवशी आम्ही इथं दरवर्षीप्रमाणे द- भंडारा असतो. ते भंडाऱ्याचा सर्व गोरगरीब लोक, इथले जनता लाभ घेते व उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतो आम्हाला बस. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही याच्यापेक्षा चांगलं काही करता येईल उपक्रम, सामाजिक कार्यक्रम तर आम्ही करू.